नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे royal shetkari raja यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण येवला कांदा बाजार भाव जाणून घेणार आहोत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व इतर शेतकरी मित्रांनाही शेअर करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरू करूया. हे बघू शकता मित्रांनो, लाल कांदा आहे. भाऊ, काय भाव गेले? 300 रुपये गेले. हे बघू शकता मित्रांनो, गोल्टी आहे. काका, भाव गेले? 701 रुपये गेली ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचा कांदा आहे. भाऊ, का भाव गेले? 1352 रुपये गेले पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचा कांदा आहे. काका, भाव गेले?
800 रुपये गेले काय?
808 रुपये गेले.
काय परवडला?
हे बघू शकता मित्रांनो, कांदा. काका, भाव गेले? 291 रुपये गेले. हे बघू शकता मित्रांनो, मिडियम साईजमध्ये कांदा आहे. भाऊ, का भाव गेले? का भाव गेले? 1570 रुपये गेले. हे बघू शकता, मीडियम साईजमध्ये कांदा मित्रांनो. भाऊ, का भाव गेले? 916 रुपये गेले. बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा. काका, भाव गेले?
1100.
1101 रुपये गेले ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचा कांदा आहे. भाऊ, का भाव गेले?
1155.
1151 रुपये गेले ही पावती. हे बघू शकता, मीडियम साईजमध्ये कांदा मित्रांनो. काका, भाव गेले? 800 रुपये गेले पावती. हे बघू शकता मित्रांनो, लाल कांदा आहे, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. काका, भाव गेले हो? 500 रुपये गेले ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, खादड कांदा आहे. बाबा, काय भाव गेले? 211 रुपये गेले पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचा कांदा आहे. बाबा, काय भाव गेले? 703 रुपये गेले ही पावती.
हे बघू शकता मित्रांनो, गोल्ड मिक्स कांदा आहे. भाऊ, का भाव गेले?
800.
836 रुपये गेले. ही पावती बघू शकता मित्रांनो, मोठ्या साईजमध्ये कांदा आहे. काका, भाव गेले?
1056.
1056 रुपये गेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, मोठ्या साईजमध्ये कांदा आहे. काका, भाव गेले?
1050.
1050 रुपये गेले. ही पावती. मीडियम साईजमध्ये कांदा मित्रांनो. बाबा, काय भाव गेले?
1351.
1351 रुपये गेले. पावती. हे बघू शकता मित्रांनो, लाल कांदा मीडियम साईजमध्ये. भाऊ, का भाव गेले?
550 गेले ना.
परवडत शेतकऱ्याला?
काय परवडत आहे ते? अडीच एकरात एवढी निघाली.
आणि हे बघू शकता मित्रांनो पावती. मीडियम साईजमध्ये कांदा मित्रांनो. भाऊ, का भाव गेले? 790 रुपये गेले. ही पावती. हे बघू शकता, खादड कांदा मित्रांनो. भाऊ, का भाव गेले? 291 रुपये गेले. ही पावती. अशा क्वालिटी कांदा मित्रांनो. बाबा, का भाव गेले?
950.
950 रुपये गेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटी कांदा आहे. भाऊ, का भाव गेले?
937.
937 रुपये गेले. ही पावती. हे बघू शकतो, मीडियम साईजमध्ये कांदा मित्रांनो.
काय भाव गेले?
भाऊ, का भाव गेले?
1016.
1016 रुपये गेले. पावती. हे बघू शकता मित्रांनो, गोल्टी मिक्स कांदा आहे. बाबा, का भाव गेले?
770.
778 रुपये गेले. पावती. हे बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. बाबा, का भाव गेले?
1410 रुपये गेले ना भाऊ.
1410 रुपये गेले. ही पावती. हे बघू शकता, गोल्टी मिक्स कांदा आहे.
हा.
भाऊ, का भाव गेले?
835.
835 रुपये गेले. पावती. हे बघू शकता मित्रांनो, मोठ्या साईजमध्ये गोल्टी मिक्स कांदा आहे. भाऊ, का भाव गेले?
1415.
1415 रुपये गेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. काका, भाव गेले?
1470 ते 1270.
1270 रुपये गेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, एकदम क्वालिटी माल आहे. काका, भाव गेले?
1671.
1671 रुपये गेले. व्हरायटी कोणती कांद्याची?
काय घरचं?
घरचंच आहे का? हे बघू शकता मित्रांनो पावती.
हे बघू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटी कांदा आहे. भाऊ, का भाव गेले? 1951 रुपये गेले. व्हरायटी कोणती कांद्याची? गजानन व्हरायटी. हे बघू शकता मित्रांनो पावती, 1951 रुपये गेले, गजानन व्हरायटी. हे बघू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटी कांदा आहे. बाबा, का भाव गेले? 1831 रुपये गेले. व्हरायटी कोणती कांद्याची? येलोरा आहे का? हे बघू शकता मित्रांनो पावती, कांद्याची व्हरायटी येलोरा आहे कांदा.